तुम्हालाही असंच वाटतं का? मराठी चित्रपटांना प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळणं कमी झालेलं आहे? याची काही ठळक कारणं आहेत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही कारणं बघूयात. पूर्वी दुसऱ्या चित्रपटांसाठी अनुदान मिळत होते, पण तो नियम बदलून सुधारित नियमांप्रमाणे पहिल्या चित्रपटालाही अनुदान मिळू लागले. परिणाम, अनुदान मिळणे म्हणून मराठी चित्रपटांचे पीक आले. वीस लाख तीस लाखांमध्ये बनणाऱ्या चित्रपटांमध्ये वाढ झाली. यामुळे झालं काय, तर उदाहरणार्थ प्रेक्षक जेव्हा असा चित्रपट बघण्यासाठी जातात तेव्हा त्यांना असे वाटते की लोकांना परिचित नसलेले दिग्दर्शक, निर्माते हे असं काहीतरी दर्जाहीन निर्मिती करत असतात. त्यामुळे एखाद्या नवाख्य निर्मात्या दिग्दर्शकांनी जरी शेकडो रुपये घालून चांगली निर्मिती, मूल्य करणारी कलाकृती बनवली असली तरी प्रेक्षक त्याच्याकडे पाठ फिरवतात. त्याचवेळी चांगल्या प्रसिद्ध बॅनरचे चित्रपट लागतात तेव्हा प्रेक्षक तो चित्रपट आवर्जून बघतात, कारण काहीतरी दर्जेदार पाहायला मिळेल अशी त्यांना खात्री असते. पूर्वी जे अनुदान मिळत होतं दुसऱ्या चित्रपटांसाठी, त्यामुळे लोक निर्मिती क्षेत्रात उतरत होते. जे लोक व्यवसाय करून निर्मिती करत होते. आता फक्त अनुदान मिळते म्हणून चित्रपटाचा बाजार झालेला आहे. दुसरे कारण असे की एकाच आठवड्यात चार ते पाच मराठी चित्रपट चित्रपटगृहात लागतात. यामुळे कुटुंबाला सोबत घेऊन चित्रपट पाहणे आर्थिकदृष्ट्या मराठी माणसाला परवडत नाही. त्यामुळे महिन्याला वीस पंचवीस चित्रपट प्रदर्शित होतात. त्यातील एखादा चित्रपट ज्याला बऱ्यापैकी प्रसिद्धी मिळाली आहे तोच चित्रपट पाहण्यात येतो. तिसरे कारण म्हणजे मुंबई, महाराष्ट्र हा खरं तर मराठी माणसाचे प्रादेशिक राज्य आहे, पण नोकरी व्यवसायानिमित्त ह्या राज्यात इतर भाषिक लोकांची मक्तेदारी वाढलेली आहे. त्यामुळे इथे बहुभाषिक चित्रपट प्रदर्शित होतात. इतर राज्यात प्रथम आपल्या मातृभाषेमध्ये चित्रपट पाहायला प्रथम पसंती दिली जाते. आपल्याकडे मात्र तसे होताना दिसत नाही. पन्नास करोड शंभर करोडच्या निर्मितीपुढे आपली निर्मिती मूल्य तोकडी पडतात. आपल्या प्रेक्षकांनी जर आपल्या मराठी चित्रपटांना साथ दिली असती तर चाळीस पन्नास करोडचे चित्रपट मराठीत सुद्धा बनतील. मराठी प्रेक्षकांनी मराठी चित्रपटाबद्दल आस्था पाहून कुठलीच निर्मिती एवढे पैसे मराठी चित्रपटासाठी लावू धजावत नाही. चौथे कारण म्हणजे मराठी चित्रपट मल्टिप्लेक्समध्ये लावला तर मुळात त्याला धंद्याची वेळ मिळत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी चित्रपट पाहण्यास प्रेक्षक येणार नाही असे गृहीत धरून एक तास आधी तिकीट खिडकीवर प्रेक्षकांना तिकीट दिले जात नाही.
शेवटच्या पंधरा वीस मिनिटात तिकिटे दिली जातात आणि कमीत कमी दहा प्रेक्षक नाही तर खेळच रद्द केला जातो. खरं तर त्या एक तासाच्या दरम्यान तीस ते चाळीस प्रेक्षक चित्रपटाचे तिकीट घेण्यासाठी आलेले असतात, पण ते त्यांना दिले जात नाही. कसा तरी त्याने निर्मिती खर्च उभा करून चित्रपट बनवलेला असतो आणि मग प्रदर्शित करण्याची वेळ येते तेव्हा हात तोकडा पडतो आणि योग्य प्रसिद्धी आणि चित्रपटगृहांची संख्या उभी करण्यास तो असमर्थ ठरतो आणि त्याचा फटका चित्रपटाला बसतो. सहावे कारण, पूर्वी जत्रेमधील तंबूतील सिनेमा मराठी निर्मात्यांना बराच पैसा मिळवून द्यायचे. लोकांकडे दळणवळणाची साधनं नव्हती. घरी जायला सकाळी एस टी पकडायची म्हणून ती अख्खी रात्र जत्रेला तंबूखाली सिनेमे बघण्यात घालवायची. आता लोक स्वतःच्या वाहनाने येतात, देवी दैवतांचे दर्शन घेतात, जत्रेच्या आवडीच्या वस्तू खरेदी करतात आणि आपल्या वाहनाने ते परत घरी निघून जातात. त्यामुळे मराठी चित्रपटाला हमखास पैसे मिळवून देणारी जत्रेतील तंबू सिनेमा ही व्यवस्थाही पार कोलमडून गेली. सातवे कारण म्हणजे आजकाल निर्माते लगेचच इलेक्ट्रिकल हक्क कुठल्या तरी चॅनलवर किंवा ती विकत घेणाऱ्या कंपनीला विकून टाकतात. त्यामुळे मराठी चित्रपटगृहात लागलेला सिनेमा महिना दोन महिन्यातच घरबसल्या टी व्हीवर पाहायला मिळतो. एकीकडे शंभर करोड खर्च करून बनवलेला चित्रपट, दुसरीकडे पन्नास लाख, एक करोड, दोन करोड खर्चून बनवलेली मराठी चित्रपट. खिशाला दोन तीन हजार चाट देऊन प्रेक्षक चित्रपटगृहात जाऊन मराठी चित्रपट बघणार की हिंदी चित्रपट? पूर्वी मात्र वर्षानुवर्ष असे राईट विकले जात नव्हते, त्यामुळे टी व्हीवर चित्रपट लवकरात लवकर येत नसे, म्हणून कदाचित लोक चित्रपटगृहात वळत असेत. अर्थात आताची व्यावसायिक गणितं वेगळी आहेत, ही गोष्टच वेगळी आहे. आठवी गोष्ट, बहुसंख्य चित्रपट निर्माते हे अनुदानावर लक्ष ठेवून चित्रपट निर्मिती करत असतात. म्हणजे त्यांचा स्वतःवरच विश्वास नसतो की प्रेक्षक आपल्या चित्रपटाला छान प्रतिसाद देऊन आपले निर्मिती मूल्य आपल्याला फायदा करून देतील. जर निर्मात्यांनाच आपल्या कलाकृतीवर विश्वास नसेल तर प्रेक्षकांनी तो का ठेवावा हा एक प्रश्नच आहे. निर्मात्यांनी ठरवले, मी प्रेक्षकांसाठी चित्रपट निर्मिती करतोय आणि प्रेक्षकांकडूनच आपण वसुली करूया, तर नक्कीच निर्मिती दर्जात वाढ होऊन चित्रपटाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळेल. निर्मितीसाठी सरकारी अनुदानांवर अवलंबून राहावे लागणार नाही. नववा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे चित्रपटांना प्रदर्शित होण्यासाठी चित्रगृह मिळत नाहीत. परंतु जे चित्रपट चित्रपटगृहात लागलेले आहेत त्यांना तरी प्रेक्षकांची गर्दी कुठे? एकदा का मराठी चित्रपटाला पाहण्यासाठी गर्दी होऊ लागली, मग चित्रपटगृह मिळवण्यासाठी मार्ग सोपा होईल.
जर एखादा चित्रपट व्यवसाय करत असेल तर चित्रपटगृहांच्या मालकांना त्या चित्रपटाला आपल्या थिएटरमध्ये परवानगी नाकारण्याची हिंमत तरी होईल का? असे एक ना अनेक मुद्दे आहेत. त्यातील काहींचा मी या पोस्टमध्ये उल्लेख केलेला आहे. संबंधित सगळ्यांनीच यावर विचार विनिमय करावा हीच विनंती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.